खोपोली हो परिषद निवडणुकीमध्ये शिंदेगड भाजपा आरपीआय युतीच्या उमेदवारांच्या समर्थनार्थ प्रचाराला आज वेग नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे तसेच नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांच्या प्रचारार्थ कर्जत खालापूर आमदार महेंद्र थोरवे यांनी स्वतः उपस्थित राहून प्रचाराची धुरा सांभाळली या प्रचार सभेमध्ये आमदार थोरवे यांनी उमेदवारांना जोरदार समर्थन दर्शवत नागरिकांशी संवाद साधला आहे दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या खोपोली नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीला आपण सर्वजण सामोरे जात आहोत शिवसेना भारतीय जनता पार्टी आर पी आय महायुतीचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्षाचे सन्माननीय कुलदीपजी रामदास शेंडे आणि प्रभाग क्रमांक दहामधील उमेदवार वजुलाताई महाडिक पवारताई आमच्या आणि हरिशजी काळे हे प्रभाग क्रमांक दहाचे तीनही उमेदवार आज या प्रभाग क्रमांक दहामध्ये प्रचाराची सुरुवात या ठिकाणी होत असताना आपण पाहताय की उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेतून कुलदीपजी शेंडे आणि शिवसेना महायुतीच्या सर्वच उमेदवारांना या ठिकाणी मिळत आहे मागील पाच वर्षामध्ये खोपोली शहरामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून या मतदारसंघाचा आमदार म्हणून जी विकासकामे केलेली होती त्या विकास कामांच्या जोरावरच खोपोलीच्या जनतेने पुन्हा एकदा या मतदारसंघाचा आमदार म्हणून मला निवडून दिले आणि आज नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना पुन्हा एकदा कोपुलीची सुज्ञ जनता महायुतीच्या नगराध्यक्ष कुलदीपजी शेंडे आणि महायुतीच्या सर्वच उमेदवारांना निवडून देतील हा आत्मविश्वास आमच्याकडे आहे आम्ही तो आत्मविश्वास घेऊनच आज प्रचाराची ही सगळी आपण प्रचार करत असताना जनतेतून प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे जी आम्ही केलेली विकासकामे आणि विकासकामांच्या जोरावरच खोपोलीच्या जनतेनी मागच्या वेळे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भरघोस आपल्याला त्या ठिकाणी यश त्या ठिकाणी दिलेलं आहे असंच यश नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा खोपोलीची सुज्ञ जनता हे विकासाला मत देत असते आणि या विकासाच्या जोरावरच या नगरपालिकेवर पुन्हा एकदा शिवसेना महायुतीचा भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही आहे काही कार्यक्रम कर... आता हे थोडेफार कुटुंब मोठं झालं की थोडेफार नाराजी होत असते परंतु माझ्याबरोबर असणारा प्रत्येक शिवसैनिक हा निष्ठेने काम करत आहे त्यामुळे मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे जे जे नाराज आहेत त्यांनासुद्धा विश्वासात घेऊन पुढील काळामध्ये त्यांनासुद्धा संधी देण्याचं काम आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी करू परंतु जे जे शिवसेनेचे आमचे नाराज असतील त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन पुढील काळामध्ये आम्ही एकत्रपणे काम करू आणि पुन्हा एकदा शिवसेना महायुतीचा भगवा खोपोली नगरपालिकेवर फडकवण्याचासाठी सगळेजण सज्ज आहोत धन्यवाद